यशवंतराव चव्हाण साहेबांच्या मतदारसंघामध्ये नेतृत्व करण्याची संधी जनतेने मला दिलेली आहे आणि त्यामुळं ज्या डिग्निटीने, ज्या ग्रेसनी, ज्या पद्धतीनं चव्हाण साहेब नेतृत्व कराड आणि परिसराचं करत होते त्याच पद्धतीनं नेतृत्व करण्याच्या बाबतीमधला माझा प्रयत्न राहील.
देशमुख साहेब, तुमची काय प्रतिक्रिया आहे? कारण की शिवाजीराव देशमुखांसारखा वारस तुमच्याकडे वारसा आहे आणि अशा परिस्थितीमध्ये तुम्ही आता पहिल्यांदाच निवडून आलेला आहात, काय अपेक्षित दिसता, कशा भावना आहेत?
मी कैलासवासी शिवाराव देशमुख साहेबांचा जो असणारा विकासाचा आणखीन त्यांच्या विचाराचा वारसा घेऊन तर काम करतोच आहे, पण त्याचबरोबर ही एक खूप मोठ्या पद्धतीची मला मिळालेली जबाबदारी आहे. मी जनतेचे त्रिवार आभार मानतो. माझे नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांचे मी इथं आभार मानतो की त्यांनी मला ही संधी दिली.
सगळ्यांची.
जे कैलासवासी शिवाराव देशमुख साहेबांनी एक पायवाट करून ठेवली होती विकासाची, त्याचा राजमार्ग उद्याच्या काळामध्ये करण्याच्यामध्ये माझी असणारी कटिबद्धता असणार आहे. माझं उत्तरदायित्व हे समाजाकडं असणार आहे, गरीब जनतेकडं असणार आहे. ज्या मतदारांनी माझ्यासमोर असणारे जे विरोधक आहेत ते विरोधक एवढे तगडे होते की एक विद्यमान आमदार होते ज्यांच्याकडे डी सी सी बँकेची ताकद होती, एक माजी मंत्री होते आणि त्याचबरोबर एक एका पक्षाचे प्रदेशाध्यक्ष होते. या सगळ्या ताकदी झुगारून जनतेनं मला संधी दिलेली आहे. त्यामुळे माझं उत्तरदायित्व, माझी जबाबदारी.
थेट.